नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर ठाकरे गटाच्या बैठकांचे सत्र सुरू होणार आहे. या बैठकीदरम्यान सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरपर्यंत उद्धव ठाकरे हे मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठका घेणार आहेत. दरम्यान मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी ठाकरे गट तयारीला लागला आहे. मुंबई महानगरपालिका ठाकरे गटाने स्वबळावर लढवणार का, याकडे देखील सर्व राज्याचे लक्ष लागलेले आहे. आपल्याला काय वाटतं, ठाकरे गटाने स्वबळावर निवडणूक लढवली पाहिजे का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. उद्धव ठाकरे हे मुंबई महानगरपालिकेच्या तयारीला लागलेले आहे, त्यामुळे बैठकांचे सत्र त्यांनी सलग आयोजित केलेले आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.